हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात? आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये भाजी आणायला. फ्लावर, वाटाणा भाजी घेऊन आले.
मला दाखव. मला दाखव. माझ्या सीलवरती हे ठेवलेलं दाखव.
आणि हा आर्या बघा कसा, आर्या बघ इकडे बघ, आर्या बघा कसा भाजी घेऊन चाला. पडली ना मारेन तुला मी धरून, मारू मारेन ना मी धरून, पडली धरून.
पडली.
आर्या कसा भाजी घेऊन चाललाय. आर्या सकाळी पडला होता, कोणीतरी त्याला त्याच्या अंगावरच उडी मारली.
दुखायला लागलं.
कोणी आर्या उडी मारली अंगावर?
कवी.
अंगावर उडी मारली त्याला. आता डॉक्टरांकडून घेऊन आले. मार्केटमध्ये गेली होती. आरू
हाय.
अरे कसा येड्यावानी चाललेला आहे. चाललोत घरी. घरी जाऊन मेथीची भाजी करायची आहे ना आरू?
हा.
मेथीची भाजी करायची?
हा.
नाही नाही, थांब थांब, बोल बोल.
कोणी कोणी वाटाणा गोलदाना गाणं ऐकले कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा.
का का?
हा, म्हणजे असंच मजासाठी मम्मी. हे चॅनल किती चांगले व्हिडिओ टाकते, मग सबस्क्राईब करा.
आम्ही गौंडे मामाच्या इथे इथं हाडवैद्य राहत आहे आणि हाडवैद्य आहे, कारण की इथे
कोणाला पाहिजे बघा, कमेंट करा. कोणाला पाहिजे कमेंट करा, बोला, मी पक्का देईन तुमच्या घरी.
हाडवैद्याच्या इथून निघलोच आहे. तिथे आपलं ह्याची तयारी चाललेली आहे हळदी कुंकाची. आता घरी जाण्याची तयारी आहे. चालून चालून कंटाळा आलाय. काय घनदाट बे आहे. आलेलो आहेत आम्ही आता शाळेजवळ. तसं आता आम्ही घरी चाललेलोच आहे. इथं डोंगर चढतोय.
The world biggest मेथी.
बिगेस्ट मेथी. मेथीला काय म्हणते?
हा,
मेथीला काय म्हणते? डोक्यात पण काहीतरी पडलंय.
I don't know.
आर्या पुढे पुढे पळतोय. चल चल पळपट पुढे.
पळू.
<laughs> आर्या आर्या खूप पळायला लागलाय. बस बस, पाठ दुखते म्हणतोय, नाटके करतोय सगळे.
जंगलच जंगल आहे. हा हा बोल. आर्या कुठे पोहोचलेला आहे? भाजी घेऊन घेऊन घरी पोहोचलेच आहे. काय काय आणले भाजीला बघा. वाटाणा आहे, मिरची आहे, वाटाणा, मिरची, टमाटे. स्वस्त झाली तशी भाजी, 20 रुपयाला जुडी आहे. खूप मोठी जुडी आहे. कशी वाटली? दुसऱ्या जागी पाहिली होती तर छोटीशीच होती, ती पण 20च रुपयाला होती आणि काहीतरी चांगली नव्हती. मग मी परत दुसऱ्या ठिकाणी गेले. बघा खूप मोठी जोडी आहे आणि छान वाटायली. आणि 20 रुपये किलो टमाटे, कारण की आर्याला भरपूर टमाटे लागतात खायला, तर 1 किलो टमाटे घेऊन आलेले. परत फ्लावर आणलेली आहे. फ्लावर फक्त 10 रुपयाची आणलेली, पाव किलो 10 रुपयाची पाव किलो फ्लावर आणलेली. काय करू आता आज भाजी? फ्लावरची करू का वाटाण्याची? काय करू आरू भाजी? भाजी कशाची करू सांग? ए आरू, फ्लावर करायची, मेथीची भाजी.
फ्लावर फ्लावर मेथी मेथी.
ठीक आहे, आर्याची फरमाईश आहे मेथीची भाजी करायची. चला आता आपण भाजी निवडायला सुरुवात करूया. घरी आल्या आल्या कटकट लावली, दोघं जण मला भांडतायत. त्याला काही काम धंदे नाही तर.
बरोबर आहे ना, भांडण नाही काय करणार? काय ते काय सांगू तुला?
सकाळी सकाळी काऊन भांडायला दोघं जण मला?
भांडायला मला.
कोणाला भांडायला ये नाही, उठ ती तडसवण एखाद्या.
काऊन भांडायला सकाळी सकाळी? होय मला काम धंदे नाहीत का ताई तुम्हाला?
हा, तुला सारं काम आहे.
हो, साऱ्या दुनियाचं काम हीच करते.
कंप्लेंटच करेन तुमची, उघड आटके करू नका माझ्यावर.
पोलिस म्हणते नाही कोणती अशी कंप्लेंट आहे.
म्हणे म्हणेन दोघं बहीण भावंड मला भांडत आहेत.
आम्ही बोलू काय कामाचीच नाही, घेऊन जा तुम्हाला तिथं, तिथंच काम करायला लावा.
पोलिस म्हणतात काय दुपार लोक पाहिलं पण.
हो.
कोणच्या पादात पडले नाही, उघड नाटके करू नका.
काय नाटक आता?
आता बरं आका मी केव्हा जाऊ बरं कामाला, तू सांग मला आता.
आता किती वाजले तर?
हो.
आता काय 9 वाजले तर.
हो.
नाही मग ना तू 9ला उगाच उठली.
आका बाई 10ची सीप आहे बरं का.
तिने मग 11ला उठायला पाहिजे तू गेल्यावर.
हो.
झालं का?
दररोज दररोज तुला सांगतो, बाहेरून मी हे घेतोय भाजी दररोज 30-40 रुपये जाते दररोज.
मग तिथं ते कोणातच उठती कवा पावा सरळ कुठं नाही.
तिला मुळे रमा करती ऊ करती, रमा ऊ करती.
मी आवाज येते तिची काय बाहेर आली नाही बाबा ती.
अरे काय तुम्ही मग वाटोळ केलंय तुम्ही सगळं. कशी बायको करून दिली का माहित मला ही सगळी. गावरान गावची पोरगी पाहिजे, 5 वाजता उठणारी.
आता ती कुठं आली गावची नाही तर काय उठाली ती पाची पानची.
अरे पण आपण बघण्यात चुकलो आका हिला.
मी काय अमेरिकेची का काय मग?
पहिले आका, हिला बघण्यात चुकलो आपण. हाव, लय भोळी होती, काय सांगावं म्हणलं, गावची पोरगी आहे, जाऊ द्या.
ती बोळी बोळीपणा तीन चांगला कापलाय.
माणसाला माणसाला इकडून येईन ती अशी.
बोळी काय ती?
कसली भोळी आहेस तू.